तर बघा काय बातमी आहे. पोलिसाप्रमाणे शिक्षकांची भरती एकाच दिवशी, शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांची माहिती. पोलीस भरतीप्रमाणे शिक्षकांची भरती सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी केली. आपल्या जिल्ह्यात शिक्षक म्हणून नोकरी मिळावी या हा निर्णय घेतला असल्याने त्यांनी पत्रकारांना सांगितले. आमच्या जिल्ह्यात आम्हाला नोकरी मिळत नाही, दुसऱ्या दूरच्या जिल्ह्यात नोकरीसाठी जावे लागते, अशी अनेक शिक्षकांची तक्रार असते. त्यावर उपाय म्हणून गृह जिल्ह्यातच नोकरी मिळावी म्हणून जिल्हानिहाय शिक्षक भरती केली जाईल, असे ते म्हणाले. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यावर अनेकदा घोळ होतो. या शिक्षकांची सातत्याने बदली होत असल्याने एकाच शाळेवर त्यांना लक्ष केंद्रित करता येत नाही, म्हणून या शिक्षकांच्या बदल्या न करण्याचे धोरण लवकरच स्वीकारले जाईल, असेही त्यांनी सांगितलं. ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील खाजगी शाळांना त्या गावची नगरपंचायत झाल्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येतात. या अडचणी दूर केल्या जातील, त्यासाठी निर्णय लवकरच जाहीर केले जाईल, असेही ते म्हणाले. तर बघा, एक अत्यंत महत्त्वाची नवीन बातमी आली की आता आता शिक्षक भरती ही पोलीस भरतीप्रमाणे एका दिवशी होणार आहे आणि आपल्याच जिल्ह्यात आपल्याला नोकरी मिळणार आहे, दुसऱ्या जिल्ह्यात जावं लागणार नाही. बघा, अत्यंत महत्त्वाची आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.